एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि स्वामींचरणी मनोमन नेहमीप्रमाणे तुमच्या सगळ्यांसाठी प्रार्थना करते की तुम्हाला सगळ्यांना स्वामींनी चांगलं आरोग्य प्रदान करावं व त्याचबरोबर तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण कराव्यात. हीच इच्छा स्वामींचरणी अर्पण करून आजच्या आपल्या विषयाकडे वळूया. विषय तसा खूपच गंभीर आहे असं म्हणावं लागेल, कारण शनिदेव म्हटलं की सगळ्यांनाच भीती वाटते. मनात अनेक गैरसमज समज निर्माण होतात. ज्यांना भीती वाटत नाही तशा भल्या भल्यांनाही शनिदेव घाबरायला लावतात. असे शनि महाराज जेव्हा एखाद्याच्या राशीमध्ये येतात तेव्हा काय होऊ शकतं आणि कोणाकोणाच्या राशीमध्ये हे येणार आहेत, तर हेच आपण आजच्या भागात बघणार आहोत. आणि यानंतर आपण बघणार आहोत पुढच्या भागांमध्ये म्हणजे की काय काय उपाय करू शकतो साधे सोपे, जेणेकरून आपल्याला हा असर किंवा हा प्रभाव, ही तीव्रता, कष्टदायी जो असतो त्रास हा तो कमी कसा करता येईल. म्हणूनच आपल्या चॅनलवर तुम्ही नेहमीप्रमाणे कायम आपले व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला कोणत्या ना कोणत्या तरी मार्गाने तुमच्या आयुष्यात येणाऱ्या संकटांना सामोरे जाताना काही अंशी या उपायांची देखील मदतच होईल. म्हणून आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहितीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपल्या वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये म्हणजेच या ज्योतिषशास्त्राच्या प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक ग्रहाला एक वेगळे महत्त्व आहे. त्याप्रमाणेच शनिदेवांनाही अत्यंत महत्त्व आहे, कारण शनिदेवांची जी चाल आहे ना, जी अवस्था गोचर ते करतात प्रत्येक राशीमध्ये, ते विशेष महत्त्वदायी असतं. कारण शनिदेव जेव्हा आपली चाल या राशींद्वारे करतात तेव्हा प्रत्येक राशीवर याचा प्रभाव तर पडतोच पडतो, पण देश आणि दुनिया म्हणजे या जगावर देखील अर्थव्यवस्था या सगळ्या कारभारावरती ही जी आहे शनीची चाल आपल्याला प्रभावित होताना दिसते. म्हणूनच राशीचक्रातील मेषपासून मीनपर्यंत सगळ्या बारा राशींवरती याचा प्रभाव दिसून येतो म्हणजे येतोच. ज्या गोष्टी अनेक जण मानत नाही असे भले भले लोकही जेव्हा शनीची साडेसाती चालू होते, ढय्या चालू होते, तेव्हा मान्य करतात की खरंच हे शनिदेवांमुळेच आपल्या आयुष्यामध्ये घडून येत आहे. म्हणूनच आपण शक्य तेवढे जास्तीत जास्त चांगले कर्म ठेवायचे, अजिबात वाईट वागायचं नाही. मग आपल्याला येणारी ढय्या असू दे, साडेसाती असू दे, ही चांगल्या प्रकारेच शुभफल देणार आणि तितकेच अशुभफल जरी असतील तरी त्याची तीव्रता तेवढी कमी असणार. म्हणूनच बघूया की येणाऱ्या नवीन वर्षामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये अशा कोणत्या राशी आहेत ज्यांना छोटी पनवती चालू होणार आहे आणि अशा कोणत्या राशी आहेत ज्यांना मोठी पनवती चालू होणार आहे. म्हणजेच मोठी पनवती याचा अर्थ साडेसाती आणि छोटी पनवती याचा अर्थ ढय्या, अडीच वर्षांचा काळ. साडेसातीचा काळ हा साडेसात वर्षांचा असतो, तर ढय्या जी येते ती अडीच वर्षांकरिता आपल्या राशीमध्ये असते. कारण शनिदेवांना एका राशीमधून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी अडीच वर्षांचा वेळ लागतो. एवढाच जो कालावधी आहे तो एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्यासाठी शनिदेवांना लागतो, कारण त्यांची चाल ही अतिशय संथ गतीची आहे. म्हणूनच शनिदेव जेव्हा दोन हजार तेवीसमध्ये कुंभ राशीमध्ये विराजमान होते तेव्हा अनेक लोकांना ढय्या ज्या चालू होत्या तर त्यांचे आता सुटकेचा निश्वास टाकण्याचे दिवस आलेले आहेत. त्यांची ढय्या संपण्यात येणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये, कारण शनिदेव कुंभ राशीतून निघून मीन राशीमध्ये गोचर करणार आहेत. त्यामुळे अनेकांच्या लाईफमध्ये, जीवनामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये बदल होणार आहेत आणि अनेकांना त्या बदलांना सामोरं जाण्यासाठी तयार राहावं लागणार आहेत. म्हणूनच यावेळेस कर्क आणि वृश्चिक या दोन राशींवरती शनिदेवांची ढय्या जी आहे याचा प्रभाव चालू होता, तो आता मार्चमध्ये संपत आहे, दोन हजार पंचवीस मार्चमध्ये, कारण शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीमध्ये गोचर करतील. त्यानंतर कोणत्या कोणत्या राशीची ढय्या सुरू होईल ते पाहूया. कारण नवीन ज्या राशी आहेत नवीन वर्षामध्ये त्या सर्वप्रथम सिंह रास आहे. त्या लोकांना सांभाळून काहीही कार्य आहे ते व्यवस्थित करायचं आहे. यावेळेस त्यांना त्यांचं स्वास्थ्य, रोजगार, धनसंपत्ती, कामकाज, परिवार, व्यवसाय क्षेत्र या सगळ्या क्षेत्रांमध्ये उतार चढाव येणार आहेत, यांचा सामना करावा लागणार आहे. म्हणजेच शनिदेवांची पनवती म्हणजेच ढय्या अडीच वर्षांसाठी त्यांच्या राशीला येणार आहे, याचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळेच सिंह राशीने तयार राहा मानसिकरित्या देखील आणि आपल्या कर्माद्वारे देखील. आता शनि महाराज तुमच्या आयुष्यामध्ये जे आहे वेगळं वळण घेऊन येणार आहेत. तर याबरोबर आणखीन कोणती रास आहे जिला ढय्या चालू होणार आहे? तर याचबरोबर धनुराशीचे जे लोक आहेत, धनुराशीच्या सगळ्यांना तयार राहायचं आहे. शनिदेवांचं आगमन होणार आहे अडीच वर्षांसाठी, ढय्याचा प्रभाव त्यांच्या राशीमध्ये दिसणार आहे. म्हणूनच आपलं सर्व व्यवसाय क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, आपलं धनसंपत्ती, व्यापार, स्वतःचं आरोग्य हे सगळं सांभाळण्यासाठी शनिदेवांच्या नतमस्तक चरणी आपल्याला व्हायचं आहे. हे लक्षात घ्या. नवीन वर्षामध्ये मार्च नंतर ही जी गोष्ट आहे ती घडणार आहे. दोन हजार पंचवीस मार्च जेव्हा चालू होईल तेव्हा तीस मार्च नंतर तुम्हाला ही ढय्या चालू होणार आहे, सिंह रास आणि धनुरास. म्हणून यासोबतच हे झालं अडीच वर्षांचा कालावधी ज्या राशींना आहे, त्यासोबतच कुंभ रास, मीन रास आणि मेष रास या तीन ज्या राशी आहेत या सगळ्यांना साडेसातीचा प्रभाव सुरू होणार आहे, हे लक्षात घ्या. मेष राशीला साडेसात वर्षांसाठी साढेसाती आहे, मीन राशीला साडेसात वर्षांसाठी दोन हजार पंचवीस पासून, त्यासोबतच कुंभ राशीला दोन हजार पंचवीस पासून साडेसात वर्षांसाठी शनि महाराजांचं आगमन यांच्या राशीमध्ये होणार आहे. तर या सगळ्यांनी आपल्या कर्माद्वारे चांगली वागणूक ठेवली पाहिजे, कधी कोणाचं मन दुखवलं नाही पाहिजे, याची काळजी जरूर घ्या तुम्ही. त्यासोबतच आपण यांचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी काय काय उपाय करू शकतो, काय विशेष उपाय करू शकतो का यासाठी, जेणेकरून महादशा जी आहे तिचा जो प्रभाव आहे तो अशुभ असू नये आणि शुभ असावा यासाठी. आणि जरी अशुभ प्रभाव देत असतील ते ग्रह आपल्याला तर ते कमी प्रमाणात त्याची जी आहे तीव्रता असावी. म्हणून दोन हजार पंचवीसमध्ये कमीत कमी या राशींनी अकरा शनिवार शनी मंदिरामध्ये जायचं आहे आणि छायादान करायचं आहे. मागे पण एकदा जे आपले रेग्युलर व्हिडिओ ऐकत असतील त्यांना माहिती असेल की मी मागच्याच शनिवारी जेव्हा शनी अमावस्या आली होती तेव्हा छायादान करा म्हणून सांगितलं होतं. अशा वेगवेगळ्या संधी जेव्हा येतात, शनी अमावस्या, सोमवती अमावस्या, तेव्हा ही संधी सोडू नका म्हणून. तर त्याच प्रकारे साडेसातीमध्ये प्रत्येक शनिवारी जमलं ना तुम्हाला तर अतिशय उत्तम आहे. तुम्ही काय करायचं आहे, लोखंडी भांडं जे असतं असं उथळ ज्याला आपण वाटका वगैरे म्हणतो किंवा प्लेट, तर ती घ्यायची आहे. स्टीलच्या भांड्यामध्ये देखील आजकाल लोखंड मिक्स असतं, ती घेऊ शकता तुम्ही. मोहरीचंच तेल घ्यायचं आहे आणि या मोहरीच्या तेलामध्ये तुम्हाला स्वतःची नखे, दात बघायचे आहेत, चेहरा बघायचा आहे, केस बघायचे आहेत, डोळे बघायचे आहेत आणि हाताची बोटे बघून ही नखे देखील बघायची आहे, जेणेकरून याला छायादान म्हटलं जातं. आणि हे जेव्हा तुम्ही करताल ना तेव्हा तुमच्यातली जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, जो अशुभ प्रभाव आहे तो निघून जातो. आणि ते छायादान केलेलं तिथं पात्र जे आहे शनिदेवांच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. त्यातीलच थोड्याशा तेलाचा दिवा लावायचा आहे आपल्याला, जेणेकरून या उपायाचा तुम्हाला लगेच चांगला रिझल्ट दिसू लागेल आणि कंटिन्यू हा उपाय करायचा आहे. याशिवाय आपण काय करू शकतो बरं शनिदेवांच्या संबंधित अशा कोणत्या वस्तू आहेत, तर काळी छत्री आणि काळी चप्पल म्हणजे शूज वगैरे, लोखंड, तीळ जे असतात काळे, या वस्तूंचं दान करायचं आहे. चहा पावडर, सफाई कर्मी असतात म्हणजे सफाई कामगार जे आहेत ना, त्या मजदूर म्हणतो आपण त्यांना, कामगार, तर त्या सगळ्या वर्गातील लोकांना काही ना काहीतरी सतत दान करत राहायचं आहे दर शनिवारी. आणि तुम्हाला या गोष्टी ज्या आहेत त्यासोबत चिल्लर जे असतात ना, कॉइन्स, ते देखील दान करायचे आहे. जर समजा तुम्ही तीळ दिले तर त्या तिळामध्ये तुम्ही कॉईन टाकायचा आहे एखादा एक रुपयाचा आणि ते दान करायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे तर शनिदेव प्रसन्न होणार आहेत. कधीच कुठल्या तुमच्या ऑफिसमध्ये, व्यवसायामध्ये जर कर्मचारी असतील त्यांना उलटून वाईट बोलू नका, त्यांचं मन दुखेल अशा प्रकारे त्यांना शब्द वापरू नका, याची जरूर तुम्ही काळजी घ्या. आणि यासोबत हनुमान चालिसाचा आणि बजरंग बाण या पाठाचा रोज उपयोग करायचा आहे दर मंगळवारी आणि शनिवारी. त्यासोबतच तुम्ही तुमचं वागणं नीट ठेवायचं आहे. काळं कुत्रं जर दिसलं किंवा कावळा वगैरे तर त्यांना तुम्ही चपातीचा जो तुकडा आहे तो दान करायचा आहे. मध्ये मध्ये तुम्ही त्यांना पक्ष्यांना खाऊ घालू शकता. आणि दर शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे, एक दिवा प्रज्वलित करायचा आहे मोहरीच्या तेलाचा आणि मनोमन सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. तर हे सगळे उपाय पण सांगितलेले आहेत, डय्या वगैरे सगळं सांगितलेलं आहे. अशाच नवीन टॉपिकसहित पुन्हा एकदा शनि महाराजांच्या विषयावरती एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.